सुटला गाडी क्रमांक आठ सुटला या मैदानातला. आणि आठ मध्ये एकूण चार गाड्या पळतायत, त्यातली गाडी बाद झाली, तीन गाड्या पळतायत. इकडे मधल्याच रानाला डबल टाप टाकलाय. इकडे आड्याल काळ वायदूळ लढत देतोय, पड्याला बाक्या भाय आणि आड्याला कायदूळ आहे.
आज
सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. बरेच जण या दिवसाची वाट बघत होते, विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूरचा मिलाप कवा होणार, आणि तो आज वेळ या ठिकाणी आणि आज योग तो जुळून या मैदानावरती आला. वळवा गाडी क्रमांक नऊ वळवायचा आहे.
चला गाड्या सोडून येणार या बाऱ्या.
गाडी क्रमांक आठचा निकाल, गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला कार्तिकी अजय शेठ जाधव कलेढोण. विठ्ठल नाना भूतकरांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला उजवीला पळाला ज्याने अखंड महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे, असं गाव नाही तिथं नाव नाही असं या बैलाचं बकासूरचं. सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल नानाने.